असा लागला आज महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांचा निकाल लागला तरी देखील जे जिंकले त्यांचं मी अभिनंदन करतो आणि प्रामाणिकपणाने महाविकास आघाडीच्या त्यांना मी पाहिलं तर एक जणू काही लाटेपेक्षा सुनामी चाली असं वाटत निकालाने दिसत आहे पण हा निकाल आला आला सर्व सर्वसामान्य जनतेला पटलाय की नाही हा सुद्धा एक महत्त्वाचा हो प्रश्न आहे एकूण आकडे जे काय दिसतायत ते आकडे बघितल्यानंतर या सरकारला अधिवेशनामध्ये एखादं बिल मंजुरीसाठी मांडण्याची गरजच नाही असे आकडे आहेत पटलाय की नाही शिल्लक ठेवायचं हा सुद्धा एक महत्वाचा प्रश्न आहे आणि एक दीड वर्षापूर्वी भारतीय जनता पक्षाचे तुर्तास असलेले अध्यक्ष जे पी नड्डा जे बोलले होते की एकच पक्ष राहील पार्टी वन नेशन वन इलेक्शन आणि वन पार्टी या दिशेने आपली आगेकूच चालली की काय असं भीतीदायक चित्र आहे एकूणच हा निकाल जर का बारकाईने पाहिला तर आम्ही ज्या काही प्रचार सभा घेतल्या संपूर्ण राज्यभर आम्ही सगळेच फिरलो सुषमाताई आहेत अनिल आहेत आदित्य आहेत संजय आहे मी स्वतः आहेत हा निकाल म्हणजे लोकांनी महायुतीला मतं का दिली सोयाबीनला भाव मिळत नाही म्हणून दिली का कापसाची खरेदी होत नाही म्हणून दिली का महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला नेले जात आहेत म्हणून दिले का महिलांची सुरक्षितता वाऱ्यावरती सोडली गेले म्हणून दिली का म्हणजे नेमकं कळत नाही की कोणत्या प्रेमापोटी तर हा शब्द चुकीचा आहे रागापोटी अशी ही लाट जणू काय उसळले हे कळत नाहीये हा निकाल अनाकलनीय आहे आणि याचा माग याच्या मागचं गोपित हे काही दिवसामध्ये तर शोधावं हो लागेल तूर्त मी महाराष्ट्राच्या जनतेला सांगतोय की आपण निराश होऊ नका खचून जाऊ नका काही जण म्हणतात की हा ईव्हीएमचा विजय आहे असूही शकतो पण महाराष्ट्राच्या जनतेला हा निकाल मान्य असेल तर मग कोणीच काही बोलण्याची गरज नाही पण जर मान्य नसेल तर त्यांना सांगतो की आम्ही प्राणपणाने महाराष्ट्रासाठी लढत राहू महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही लढत राहू कोणी काही म्हटलं तरी महाराष्ट्राच्या जनतेला आम्ही तुमच्या सोबत आहोत हा जो विजय आहे महायुतीचा लाडकी बहीणचा इम्पॅक्ट असल्याचं म्हटलं जाते लाडकी बहीणचा इम्पॅक्ट जर का असेल तर मग बाकीच्या ज्या काही गोष्टी या उघड उघड दिसत होता आपण सुद्धा रिपोर्टिंग केलेलं आहे मी तेच म्हंटल की सोयाबीनला भाव नाहीये कापूस खरेदी होत नाही शेतकऱ्याच्या डोक्यावरती कर्ज चढलेला आहे बेरोजगार बेरोजगारी वाढते आहे महिला असुरक्षित आहेत अशा अनेक गोष्टी आहेत बेकारी वाढते आहे तर लाडकी बहीण पेक्षा ज्या महिला आमच्या सभेला प्रचंड संख्येने येत होत्या त्यांच्यासमोर प्रश्न होता की घर कसं वाढवायचं चालवायचं कारण महागाई वाढते महागाई वाढते म्हणजे महागाईच्या वाढती महागाईची शाबासकी म्हणून या सरकारला मत दिलं का आणि आता मला एक असं वाटतं प्रामाणिकपणे हा टोमणा नाही की या वेळेला तरी मुख्यमंत्री होईल अशी अपेक्षा आहे किंवा आशा आहे महाराष्ट्र विकास आघाडीचं आम्ही फार प्रामाणिकपणाने वागलो हे चुकलं की काय असं आम्हाला वाटत दोनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे अठ्याऐंशी पैकी या मोजलेल्या जागा किती आहेत दोनशे अठ्ठ्याऐशी पैकी बरोबर आहे पण दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी या जागा किती आहेत आणि अशाच काही जागा या त्यांच्याकडे पण आहेत पण म्हणून मी म्हंटल ना पन, ते ते चलाशार हो की अशी लाट उसळले असं काय नेमकं यांनी काम केले ते तिथे दाखवा ना पण आणखीन एक गोष्ट अशी आहे की ठीक आहे आता ते जिंकलेले तर आहेत त्याच्यामुळे त्याच्यात मला त्यांचं अभिनंदन करण्यामध्ये मला कुठे कदरू पण ना दाखवायचं नाहीये मी त्यांचं अभिनंदन करतो आणि आता निवडणूक आयोगाने स्थगिती दिलेली लाडकी बहीण ही योजना पूर्ववत चालू करून त्याच्यात ते एकवीसशे रुपये दर महिना ते द्यायला लागतील शेतकऱ्यांचं कर्जमुक्त ते लवकर करतील आणि जी जी काही त्यांनी आश्वासनं दिलेत ती नंतर कोणी बोलू नये की असा जुमला तर निवडणुकीच्या वेळेला करावा लागतो या सगळ्या आश्वासनांची पूर्तता त्यांनी लवकरात लवकर करावी अशी माझी मागणी हाच एक अनाकलनीय बदल आणि मला असं वाटतं की कोरोनाच्या काळामध्ये कुटुंब प्रमुखापर्यंत प्रमाणे माझं ऐकणारा महाराष्ट्र हा माझ्याशी असा वागेल याच्यावरती माझा विश्वास नाहीये कारण मी जे जे सांगत आलो त्याच तळमळीने याही वेळेला मी महाराष्ट्राला मनापासून तळमळीने सांगितलं होत आणि असा हा माझा महाराष्ट्र हा असा वागेल याच्यावरती माझा विश्वास नाहीये नक्की काहीतरी गडबडू मुस्लिमेशन चला किंवा बेकारी तो कुछ चीजे चिजे होती की जो सेक्युलर होती जैसे बेकारी आहे मेहंगाई आहे व सेक्युलर आहे सभी सब को महंगाई की मार पड रही है सभी को जो बेरोजगारी है वो सता रही है तो ऐसे कुठ नाही जवळपास पंचावन्न जागा आलेल्या त्यांचं असं म्हणणं आहे की या निकालातून बाळासाहेबांचे विचारांचे खरी पहिली गोष्ट अशी आहे पहिली गोष्ट आहे की इथेच पहिला मुद्दा असा आहे की अडीच वर्ष होऊन सुद्धा न्यायालयातनं आम्हाला शरद बोलणं झालं किंवा नाही अद्याप बोलणी झालेली नाहीये मी आता पहिल्या प्रथम आपल्याशी बोलतोय आणि आपल्या माध्यमातून मी जनतेशी बोलतोय पहिला आम्ही अमुक करू त्याच्यानंतर सांगितलं जात नाही शेवटी पहिली गोष्ट की आजचा निकाल हा पूर्णपणे अनपेक्षित आणि अनाकल्य आहे तुम्ही स्वतः माझ्याशी वेळोवेळी बोलत होतात तुमचं सुद्धा रिपोर्टिंग जे होतं ते सात सात सुद्धा रिपोर्टिंग जे होतं ते अनपेक्षित वाटावा वाटा असंच होतं आणि राज्यभर शेतकऱ्यांमध्ये असंतोष आहे महिलांमध्ये असुरक्षितची भावना आहे बे बेकार आहेत ते सुद्धा असेच आहेत महागाई वाढते या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्यानंतर प्रत्यक्ष चित्र दिसत होतं सभांना सुद्धा प्रचंड गर्दी होत होती आणि मला असं वाटतं की आमच्या सभांना प्रचंड गर्दी होत होती लोक ऐकत होते मोदीजींच्या सभेला अरे काय ऐकायचं आम्ही ठरवलंच आहे तुम्हाला निवडून द्यायचं म्हणून खुर्च्या रिकाम्या होत्या लोकांचं मत असो मला मला असं वाटतं मी बोलू का तुम्ही बोलता हा मला असं वाटत की आमच्या सभांना प्रचंड गर्दी होत होती आमचं भाषण पूर्णपणे ऐकत होते मोदींच्या आणि अमित शहा नंतर तर नंतर सभा घेण्याची गरज लागली नाही कारण लोक म्हणत होते तुमचं ऐकायची गरजच नाही आम्ही तुम्हाला मत द्यायचं ठरवलंच आहे म्हणून त्यांच्या खुर्च्या रिकाम्या पडलेल्या होत्या भाई लोकांनी एवढं पक्क केलं होतं का की यांच्या सभेला जाण्याची गरजच नाही यांचं सगळंच पटलंय आम्हाला रिकाम्या सभांचे व्हिडिओ फोटो सगळे येत होते त्यांचं भाषण चालू असताना लोक सभा सोडून जात होते मग हे लोक अर्धवट भाषण त्यांची ऐकून मत ठरवत होती का हा एक संशोधनाचा विषय आता याच्यामध्ये नेमकं खरं काय ते आपल्या सगळ्यांचे सेव्हन्टीन सी फॉर्म हे राज्यभर तपासल्यानंतर कळेल की त्या सेव्हन्टीन सी फॉर्म मध्ये मतदान किती झालेल त्याच्यानंतर टक्केवारी वाढली असेल तर कपलत आहे बाजूला माहीम असेल वरळी असेल वांद्री पूर्व या राखलेल्या जागा यावर तुमची काय प्रतिक्रिया राखलेल्या जागा आम्ही राखलेल्या आहेत અને હડલેલા જગ્યામાં હડલેલો હતો તે વિશેષ પર મહી જે જગ્યા હતી મહારાષ્ટ્રનું જે અંશ લક્ષ્ય હતું અંશ જિંકલેલી જગ્યા હતી ને તે રાખી આવી સર અત્યારે પાર્ટી કો પ્લાન ઓફ એક્શન કરાના ધારાવી કે ટેન્ડર કો લેકર આપ લોકો ને કાફી વિરોધ કે આતા લેકિન અબ રાજવી મે ઇનકી સરકાર બનને જા રહી અબ ધારાવી કો લેકર આગે ક્યા કુછ કરેંગે પહેલે પહેલે ધારાવી કે બારે મે યુએસ ગવર્નમેન્ટ ક્યા ભૂમિકા લેતી હુ દેશી પડે સર કુછ પાણી સરકાર દોજી કુછ દેખે વાલા છોટ સવાલ હિન્દી મે पर अपने में भी युज़ना युज़ना हाँ बिल्कुल दी थी इसलिए मैं इसलिए मैं अभी अपेक्षा कर रहा हूँ चुनाव आयोग ने रोक लगाई थी अब चुनाव खत्म हो गए हैं उन्होंने तो इक्कीस सौ रुपया डिक्लेयर किया है तो कल से शुरू करें हम इंतजार कर रहे हैं चलो धन्यवाद जयना